नमस्कार, मी पूजा राठोड. Jayadri Maharashtra न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
विकास कामाचे सोने करायचे म्हणजे खरी सोन्याची जेजुरी घडवायची, असे मत जयदीप बारभाई यांनी जेजुरी येथे व्यक्त केले. तीर्थक्षेत्र जेजुरीच्या नगरपालिका निवडणुका सध्या चांगलाच रंग रंग राहिले आहेत. प्रचार सभेलाही उत्तम रंग चढत असताना दिसत आहे. दोन्ही राष्ट्रवादी पक्षाचे एकमेव नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयदीप बारभाई आणि भाजपा पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सचिन सोनवणे तसेच एकनाथ शिंदे सेना गटाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विठ्ठल सोनवणे अशी तिरंगी बहुरंगी लढत आता सुरू झाली आहे. प्रचाराचे पडघम शहराभर वाजू लागले आहेत. जेजुरीत वाढता भाविकांचा ओघ पाहता स्थानिक नागरिक सोयीसुविधा, रस्ते, पार्किंग, पाणीसारखे प्रश्न भेडसावत असून आपण केवळ सोन्याची जेजुरी म्हणून चालणार नाही, तर विकासाचे सोने केले पाहिजे, म्हणजे खरी सोन्याची जेजुरी घडवता येईल, असे मत उमेदवार अध्यक्षपदाचे जयदीप बारभाई यांनी व्यक्त केले. राष्ट्रवादी अध्यक्ष उमेदवार प्रचार पत्रिका प्रकाशन सोहळा माननीय दिगंबर दुर्गाडे आणि माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे साहेब यांच्या हस्ते झाले. यावेळी जेजुरीचे भाग्यविधाते म्हणून ओळखले जाणारे आदरणीय दिलीपदादा बारभाई उपस्थित होते. माजी देवस्थान विश्वस्त संदीप आप्पा जगताप यांनी निवडणूक आणि उमेदवार संदर्भात माहिती दिली. नमस्कार. आज जेजुरीच्या नगरपालिका निवडणुका दोन हजार पंचवीस ह्या जोमात सुरू आहेत. खरं तर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी घड्याळाच्या चिन्हावर इथलं एक युवा व्यक्तिमत्व जयदीप बारभाई हे उभे असून यांच्या कारकिर्दीचा आणि कामाचा एक वेगळा आढावा आपण घेत आहोत. या संदर्भात आपण त्यांचे सहकारी आणि निवडणुकीवरती विशेष लक्ष ठेवून देणारे माजी देवस्थान विश्वस्त प्रमुख संदीप आप्पा यांच्याशी बोलणार आहोत. आप्पा, मला एक सांगा, जयदीप बारभाई आणि म्हणजे बारभाई घराण्याला तर राजकारणाचा वारसा पहिल्यापासून आहेच, राजकारणाच्या वारसावर सामाजिक दृष्टिकोन पण त्यांचा पाहायला मिळतो आणि केलेल्या कामाच्या अनेक पावत्याही आज जेजुरीमध्ये दाखवल्या जातात. आता जी निवडणूक आहे, ही निवडणूक ज्या पद्धतीने सुरू आहे, यात आता कशा पद्धतीची तयारी या निवडणुकीत चालली आहे, याबद्दल काय बोलाल का आपण?
जय मल्हार. अवघ्या महाराष्ट्राचं कुलदैवत आणि खऱ्या अर्थानं बहुजन बांधवांचा लोकदेव म्हणून प्रचलित असलेल्या श्री खंडेरायाची ही जेजुरी पुण्यनगरी, ऐतिहासिक या जेजुरी नगरीमध्ये होऊ घातलेल्या जेजुरी नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीनिमित्त आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या निवडणुकीचा प्रचार प्रमुख म्हणून माझी त्या ठिकाणी नेमणूक केली. मी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय महाराष्ट्र राज्याचे पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री यांचं आणि सन्माननीय जयदीपजी बारभाई असतील, गणेशजी निकुडे असतील यांचं मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं पाहिलं तर तुम्ही विचारलं की बारभाई परिवार यांचं या जेजुरीच्या राजकारणात योगदान, जेजुरी नगरीच्या जडणघडणीचं योगदान आपल्या किमान तीन पिढीला माहीत आहे की जेजुरीच्या राजकारणातील भीष्म पितामह ज्यांना आपण संबोधतो जातो, ओळखलं जातं, ते आदरणीय दिलीपदादा बारभाई हे या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून नेतृत्व करतात, मार्गदर्शन करतात. आणि आज जी निवडणूक होणार आहे ऐतिहासिक निवडणूक होणार आहे, कारण जयदीप भैया बारभाई हे गेले वीस वर्ष जेजुरी नगराच्या नगरीच्या नगर परिषदेमध्ये त्या पटलावर काम करत असतात. ज्या पद्धतीनं पॅनल बनवलाय त्यामध्ये पूर्ण सोशल इंजिनिअरिंग करण्यात आलेलं आहे, कारण हे बारा बलुतेदार अठरा पकड जातीचं आणि सर्व धर्मांचा पालन करणारं किंवा आदर करणारं हे गाव आहे. त्यामुळं पॅनल देताना प्रत्येक उमेदवार जर पाहिला तर एकदम चांगल्या पद्धतीचं दिलीपदादांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय जयदीप भैया असतील, आदरणीय गणेशजी निकुडे असतील, रोहिदास भाऊ असतील यांच्या सूचनेनुसार आणि आमच्या पक्षांचे वरिष्ठ नेते सन्माननीय जालिंदर भाऊ कामते असतील, सन्माननीय दिगंबरजी दुर्गाडे सर असतील आणि तालुका अध्यक्ष आमचे बापूसाहेब धुमाळ असतील यांच्या मार्गदर्शनाखाली जो उमेदवार आम्ही वीस उभे केल्या त्याचे जर त्यांचे जर तुम्ही हे पाहिलं, सोशल इंजिनिअरचं पाहिलं की त्यांचे जर अनुभव पाहिले तर सर्व जातीला आणि सर्व धर्माला आम्ही त्या ठिकाणी प्राधान्य द्यायचं काम केलेलं आहे. उच्च शिक्षित उमेदवार आहेत, अनुभवी उमेदवार आहेत आणि त्यानिमित्तानं निश्चित जेजुरीकरांमध्ये आत्ता खूप मोठं प्रबोधन झालेलं आहे. आम्ही आत्ता प्रचार प्रचार फेरीच्या माध्यमातून संपूर्ण दहाच्या दहा प्रभाग आम्ही पूर्ण मतदारांशी जाऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे प्रचाराची तर पहिली फेरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पूर्णही झालेली आहे. आज जेजुरीकरांना आम्ही पाहतोय, मतदारांजवळ जातोय, मतदार असतील नसतील जे जेजुरीकर नागरिक आहे, कारण आमच्या पक्षाचं मूळ विजनच जयदीपजी बारभाई यांच्या नेतृत्वाखाली ठरलेलं आहे. जो जेजुरीत राहतो तो जेजुरीकरच हे ठरवून आम्ही त्या शेवटच्या वर्गापर्यंत हा विकास आम्हाला पोचवायचा आहे. म्हणून आम्ही फिरतोय, मतदारांपर्यंत जातोय.
नागरिकांपर्यंत जातोय, त्यांची उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला लाभलेला आहे की कधी एकदा दोन तारीख येईल आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळावर बटन दाबल अशी उत्सुकताच मतदारांना लागलेली आहे. त्यामुळे निश्चित आज जेजुरीमध्ये परिवर्तन होणार. खंडेरायाचा भंडारा, खंडेरायाचा आशीर्वाद जयदीप दिलीपदादा बारभाई यांच्या माध्यमातून आमच्या वीसच्या वीस नगरसेवकांच्या अंगावर पडणार याची मला प्रचार प्रमुख म्हणून निश्चित खात्री आहे.